नाही. आमचा जीआर आहे वेगळा आणि आम्हाला कामं सांगितली जातात दुसरीच. ऑनलाईन कामासाठी सरकार आम्हाला शंभर रुपये देते. तुमचा दररोजचा खर्च सुद्धा तेवढा नसणार आहे. शंभर रुपयेमध्ये आज काय येते? आम्हा आरती पाटील, मी आशा वर्कर, अभयनगर आरोग्य केंद्रामधनं काम करतोय. सांगली कॉर्पोरेशनमध्ये आम्ही इथं काम करतोय आशा वर्करचं. गेली सहा महिने आम्हाला मानधन नाही आहे. एकतर आम्हाला कामावरती आधारित मानधन आहे. आमचा जीआर आहे वेगळा आणि आम्हाला कामं सांगितली जातात दुसरीच. ऑनलाईन कामासाठी सरकार आम्हाला शंभर रुपये देते. तुमचा दररोजचा खर्च सुद्धा तेवढा नसणार आहे. शंभर रुपयेमध्ये आज काय येते? आम्हाला ऑनलाईन कामं त्याच्यावरतीच करावी लागतात. आभा आयुष्यमान कार्ड सुद्धा आम्हालाच काढलं काढायला सांगितली जातात. किरकोळ शासनाची, महानगरपालिकेची जी काही कामं असतील तीही आशांकडूनच करून घेतली जातात. सरकारनं आशांना काय मूर्ख समजलंय काय की आरोग्य खात्यातली जी काही कामं असतील ती आशांना लावायची आणि ती पण फुकटात करून घ्यायची? आशा म्हणजे काय त्यांना मूर्ख वाटायला लागल्यात काय? प्रत्येक गोष्टीला आशा, कुठलंही काम आलं तर आशांना द्या. तुम्ही डेंग्यूचा वगैरे सर्वे दुसऱ्यांकडून करून घेतला तर त्याला तीनशे रुपये भत्ता देता आणि आशांनी केला तर ते फुकट करायचं. हा कुठला न्याय आहे सरकारचा? हे असून आणि तुम्ही मानधन पण आम्हाला सहा सहा महिने देत नाही. आमच्या मुलांचे शिक्षण वगैरे आम्ही कुठल्या ह्याच्यावरती करायची? दिव्यांगाचा सर्वे आम्हाला करायला सांगितला, वयोश्रीचा सर्वे करायला सांगितला, त्याचेही पैसे नाहीत. प्रत्येक गोष्ट अशी तुम्ही आशांना सांगता, पण मानधन तर द्या ना तसं.
गेले किती महिने तुमचं पेमेंट नाही आहे?
सहा महिने झालं आमचं पेमेंट नाही आहे. पेमेंट वाढलं वाढलं म्हणून पेपरला सगळ्या लाईन आउट टाकतात आणि मग सगळे आम्हाला पेमेंट वाढलंय वाढलंय, तुम्हाला पगार जास्त आहे असं बोलतात. कामं करायला लागली तर तसा रिस्पॉन्स पण नसतोय ह्या भागातल्या लोकांचा. आम्ही आज ग्राउंड लेवलला काम करतोय म्हणून तुमच्या खुर्च्या साबूत आहेत, ह्याचा तुम्ही कधी विचार केलाय का?
ग्राउंड लेवलला काम करताय म्हणून तुमच्यासोबत आज अ, पावसानं सकट हजेरी लावली या संदर्भात.
पावसाला पण ते काय आशांचीच दया आली. एवढ्या उन्हातून आशा इथपर्यंत चालत आल्यात म्हटलं जरा यांना गार करावं. गेला ना आता आणि परत ऊन पडले.